हॅलो इन्स्टा फॅमिली, तर नवरात्र उत्सव चालू झालेला आहे. प्रत्येक गृहिणीची म्हणजे ज्याच्या त्याच्या ह्यानी उपवास असतील. तर मी आहे ना मागच्या वर्षीपासून नवरात्रीचे 9 दिवसाचे व्रत सुरुवात केलेले आहेत. आणि सचिनचे आहेत ना 20 वर्ष झालं, 20 वर्ष झालं ते व्रत करतात. तर म्हटलं मी करते या वर्षीपासून. तर हे दुसरं वर्ष आहे आणि मागच्या वर्षी केल्यामुळे यावर्षी मला करणं भागच होतं. आणि सचिनचं म्हणणं होतं नको तू नको करू व्रत, का तर तुला झेपणार नाही, कारण एवढ्यात आहे ना उपवास वगैरे मला सहन होत नाही आहेत. आणि आज येल्लो कलर होता फर्स्ट डेचा, तर येल्लो कलरची साडी मी वेअर केलेली होती. आणि आज टाईम भेटला, म्हटलं चला मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन स्किनला अप्लाय करून घ्यावी, का तर मी हे रोज करत नाही, जेव्हा लक्षात येईल तेव्हा करायचं. तर माझ्या स्किनला बाकीचं काही लावण्याची गरज नसते आणि मी काही यूजही करत नाही. मी घरी पण तशीच असते आणि बाहेरही तशीच असते. फक्त आहे ना काही पार्टी वगैरे असली तर मी मेकअपवरती तुम्हाला दिसेल. सनस्क्रीन आहे ना खरंच स्किनला यूज केली पाहिजे, का तर याने आहे ना स्किनचं प्रोटेक्शन होत असतं, त्याची काळजी घेतली जाते. जेणेकरून आता काही महिलांना वाटेल की मी घराच्या बाहेर नसते का, तर माझी पण तीच विचार आहेत बरं का, घराच्या बाहेर नसते तर काय गरज आहे सनस्क्रीन वगैरे यूज करायची. पण जे बल्ब्स असतात यानेसुद्धा आपल्या स्किनला प्रॉब्लेम येत असतो. तर जाऊ द्यात, चलात मग जे कोणी वापरत नसेल तर नक्की तुम्ही यूज करायला सुरुवात करा. तर आज गुरुवार होता, स्वामींची पण छान अशी पूजा झाली, अभिषेक झाला आणि नवरात्रोत्सव चालू झाले ना की सर्व देवी देवतांना आहे ना विड्याच्या पानांवरती बसवावे लागत असते. तर छान अशी माझी देवपूजा झाली आणि फ्रेंडचा फोन आला की आत्ताची आत्ता लगेच घरी या. तर खूप छान असं कार्यक्रम त्यांच्या इथं होतो. तर त्यांची इथे आहे ना घट बसवण्यात येतात. आणि मागच्या वर्षीपासून काय माहिती कसं काय मला खूप घट बसवण्याची इच्छा होते, पण आमची जॉईंट फॅमिली आहेत, माझ्या सासूबाई पण आहेत, सासरे आहेत, त्याच्यामुळे सर्व काही ते गावाकडं करत असतात. तर माझ्या मागच्या वर्षी पण खूप इच्छा झाली होती, तर माझ्या फ्रेंडनी माझ्या हातूनच पाठीमागच्या वर्षी पण घट बसवून घेतला होता. तर मी म्हटलं अचानक बोलवलं, माझ्या लक्षातच आलं नाही की घट वगैरे बसवण्यासाठी बोलवलेलं असेल मला. तर गेले, तर म्हणजे विचारच नव्हता केलेला, त्याच्यामुळे माझी मनाची तयारी नव्हती. त्याच्या मोठ्या ताई होत्या त्यांना म्हटलं नाही यावर्षी तुम्ही बसवा, मी पुढच्या वर्षी बसवेल, मी मागच्या वर्षी बसवलेलाच होता. तर म्हटलं नाही ताई तुमच्या हाताने. सर्व तयारी त्यांनी करून ठेवलेली होती, फक्त बसवण्याचं काम त्यांनी माझ्या हातून घेतलं करून. मंत्र स्तोत्र म्हणत म्हणत आम्ही सर्वांनी मिळून घट बसवला. तर इतकं प्रसन्न वाटत होतं ना, इतकं प्रसन्न त्यांच्या घरात वातावरण. <laughs> हा पॉईंट मी सांगते. सर्व पूजा वगैरे झाली आणि 12:30पर्यंतचाच मुहूर्त होता पूर्ण घटाचं करण्यासाठी. तर 12 वाजलेले होते, तर पटपट चहा ठेवलेला होता ताईंनी आणि 12 वाजून गेलेले होते, त्याच्यामुळे गडबड होती. त्याच्यामुळे ताईंनी आहे ना चहा पिण्यासाठी आवरत नव्हता, पटपट चहा पिता येत नव्हता, त्यामुळे त्यांनी प्लेटमध्ये चहा घेतलेला होता. त्यामुळे इतकी कॉमेडी झालेली होती. तर म्हटलं शूट तर केलंच पाहिजे ना आपण. तर हा ताईंचा, मनीषा ताईंचा मुलगा आहे, त्याला सर्दी झालेली होती, त्याच्यामुळे तो खाली बसूनच आरती करत होता. कोणी कमेंट वगैरे करू नये म्हणून मी बोलते.
खरंच मनापासून एखाद्या गोष्टीची इच्छा असेल ना, मग ती कुठलीही असो, ती आपल्याला भेटतच असते. तर माझ्या मनात घटस्थापनेची खरंच इच्छा होती. तर 2 वर्ष झाले मी ताईंच्या इथे जाऊन घट, माझ्या फ्रेंडच्या इथे जाऊन घट त्यांचा बसवते. तर पूजा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगत जा. व्हिडिओ पाहता पण काही जण व्हिडिओला लाईकही करत नाहीत आणि काही जण व्हिडिओ तर शेअर नाही करत, राहू द्यात, पण कमीत कमी लाईक तरी करत जा. आणि व्हिडिओ आवडला असेल घटस्थापनेचा तर नक्की लाईक करा. परीला घ्यायला स्टॉपला गेलेली होते आज का, तसं चिन्ह टाईम नव्हता. तर चलात मग आजचा मिनी व्लॉग पण खरंच खूप मोठा होऊन गेला. बाय, भेटूयात आपण नेक्स्ट मिनी व्लॉगमध्ये.